नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वाहनासाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणे अनिवार्य. नियमाचे पालन न केल्यास वाहनधारकावर दंडात्मक कारवाई. वाहतूक व्यवस्थेला अधिक सुरक्षित करण्याच्या उद्देशाने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे सर्व वाहनधारकांनी आपल्या वाहनांना लवकरात लवकर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावावी, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संग्राम जगताप यांनी दिला आहे. वाहन चोरी रोखण्यासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट अत्यंत महत्त्वाची आहे. या नंबर प्लेट विशेष प्रकारच्या ॲल्युमिनियमपासून तयार केल्या जातात आणि त्यावर लेझर कोड असतो. त्यामुळे त्यांची नक्कल करणे अवघड होते. यामुळे वाहने ओळखणे आणि ट्रॅक करणे सोपे होते. मोटार वाहन कायद्यानुसार एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियमान्वये सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमुळे वाहन चोरीच्या घटनांमध्ये घट झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. त्यामुळे वाहनधारकांनी अधिकृत वेबसाईट ऑनलाईन बुकिंग करावे आणि अधिकृत केंद्रावर जाऊन नंबर प्लेट बसवून घ्यावी. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी दुचाकी व ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास रुपये आकारण्यात येत आहेत. तीन चाकी वाहनांसाठी पाचशे रुपये, चार चाकी व इतर वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये आकारण्यात येत आहेत. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.